नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मराठी सुगरणमध्ये मी कल्पना तुमचे सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते. तर चला आज आपण मस्त अशी गरमागरम काळ्या मसाल्याची सुरणची भाजी बनवूया. तर अशी भाजी तुम्ही याआधी नक्कीच खाल्लेली नसेल. तुमच्या नॉनव्हेजच्या चिकन मटनच्या भाजीला काय करता, इतकी टेस्टी ही सुरणची भाजी बनते. तर या ठिकाणी भाजी बनवायला मी एक छोट्या आकाराचं सुरण घेतलंय. सुरणला भरपूर माती असते, त्यामुळे आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचंय. मी पण हे सुरण स्वच्छ धुवून घेतलंय. आता याचे दोन भाग करून घेते. हे पहा, कारण आपण इतक्या सुरणची भाजी बनवणार नाही येतं. राहिलेलं सुरण तुम्ही फ्री फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता अर्ध्या सुरणची मी अशी सुरीनं साल काढून घेते. साल आपल्याला अगदी सहज काढता येते. हे पहा, अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आणि मग सुरणच्या छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने सुरण तुम्ही कापून घेऊ शकता. तर ही भाजी बनवायला खूप सोपी आहे. तुम्ही अशी काळ्या मसाल्याच्या वाटणात जर भाजी बनवली तर नक्कीच तुम्ही बोटे चाखून चाखून खाल, इतकी अप्रतिम ही भाजी बनते. आता हे पाहता सुरीनं मी सुरणच्या आधी उभ्या फोडी करून घेतल्यात आणि मग अशा आडव्या छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. खूप जाडसर असं सुरण कापायचं नाहीये, नाहीतर ते पटकन शिजल्या जात नाही. त्यामुळं थोड्याशा चपट्या बारीक आकाराच्या फोडी करून घ्यायच्या. तर इतक्या सुरणच्या फोडी मी करून घेतल्या, तेवढ्या आपण सुरणची भाजी बनवूया. तर मी नॉनस्टिकचा पॅन गॅसवर गरम करायला ठेवला आहे. त्यामध्ये अर्धी वाटी इतकं तेल घातलंय. तेल थोडं भरपूर घालायचं आणि तेल गरम झालं की या सुरणच्या फोडी तेलामध्ये आपल्याला लालसर रंगावर तळून घ्यायच्या. तर हे पहा, गॅस मध्यम ठेवलाय, तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि मग यांना उलट पलट करून अशा मस्त लाल रंगावर तळून घ्यायच्या. सुरण तळताना मस्त असं चटचट आवाज येतो आणि छान या बटाट्याच्या फोडी जशा फुगतात तशा फुगल्या जातात, हलक्या फुलक्या होतात. आता तळल्यानंतर यांना आपण तेल निथळून प्लेटमध्ये काढून घेतले. पॅनमध्ये तेल भरपूर आहे, थोडंसं तेल कमी करूया. एक चमचाभर तेल ठेवले पॅनमध्ये, त्यामध्ये दोन तीन तेजपत्ता, छोटा दालचिनीचा तुकडा, एक मसाला वेलची, एक साधी वेलची, त्यानंतर दोन लवंग, दोन काळे मिरे, थोडंसं अद्रक, दोन तीन हिरव्या मिरच्या आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या घातल्यात. त्यानंतर एक कांदा उभा कापून घेतलाय, तो पण घातलाय. तर या ठिकाणी वा वाटण आपल्याला चांगलं लालसर रंगावर परतून घ्यायचं. हे पहा, आता हळूहळू हे वाटण छान परतायला लागलंय. तर आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर धणे घालायचे आणि एक छोटी वाटी साधारणतः पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे किसून सुकं खोबरं घातले. खोबरं असं किसून घालायचं म्हणजे वाटणामध्ये पटकन वाटल्या जातं.
हे पहा, आता हलकासा याला ब्राऊन कलर आलेला आहे. भाजी आणखीन टेस्टी होण्याकरता मी अर्धा चमचा तीळ, त्यानंतर थोडेसे कारळे, थोडेसे जवस घातलेत. यामुळं भाजीला टेस्ट खूप सुंदर येते. आता हे सर्व वाटण लालसर रंगावर परतून घेतले. यामध्ये थोडी कोथिंबीर घालूया. गॅस आता बंद केलाय. वाटण थंड करायचं आणि मग मिक्सरला वाटून घ्यायचं. गरम गरम वाटण वाटायचं नाहीये. आता पहा, वाटण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घातलंय. त्यामध्ये एक छोटा चमचा लाल तिखट आणि एक छोटा चमचा घरगुती मसाला घातलाय. तुमच्या घरी जो मसाला असेल तो तुम्ही यामध्ये घालू शकता. चवीप्रमाणे मीठ पण घातले. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि वाटायला थोडं पाणी घालूया. खूप जास्त पाणी घालायचं नाही, नाही तर वाटण पॅनमध्ये परतताना त्याचे शिंतोडे पॅनच्या बाहेर उडतात, त्यामुळे थोडं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. पॅनमध्ये मी चमचाभर तेल घातले, त्यामध्ये थोडे जिरे तडतडून घेतलेत, हिंगाची फोडणी दिली आणि चिमूटभर हळद घातली आणि मग हे मिक्सरला वाटलेलं वाटण घातले. आता या ठिकाणी आपण मध्यम गॅसवर वाटण चांगलं परतून घेतोय. सुरुवातीला वाटणाचा रंग पहा आणि परतल्यानंतरचा रंग पहा. तर वाटण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. हे पहा, दोन ते तीन मिनिटात वाटणाला कडेने असं तेल सुटलेलं तुम्हाला दिसत असेल आणि वाटणाचा रंग पण बदललेला आहे. पहिल्यापेक्षा पहा किती डार्क रंग वाटणाला आलाय आणि सुगंध तर खूपच अप्रतिम सुटलाय. इतकं व्यवस्थित वाटण परतून घ्यायचं तरच भाजी टेस्टी बनते. आता वाटण खूप घट्ट झालंय, त्यामुळे थोडंसं पाणी घातलंय. तुम्हाला या भाजीमध्ये किती रस्सा बनवायचा तेवढं पाणी घालू शकता. मी थोडी ढाबा स्टाईल कमी रश्श्याची भाजी बनवते, त्यामुळे पाणी कमी घातले. आता एक दोन मिनिट हे वाटण शिजल्यावर यामध्ये सुरणच्या फोडी घातल्यात. दोन तीन मिनिट आता आपण याला शिजवून घेऊया. हे पहा, गरमागरम सुरणची भाजी तयार. अगदी ढाबा स्टाईल ही भाजी तयार झालेली आहे. सुरीनं असं सुरणच्या फोडी दाबून पाहिल्या ते पटकन तुटल्या जातात, म्हणजे छान मऊसूत शिजलेले आहेत. आणि रस्सा पण पहा, गरमागरम भाकरी भाताबरोबर, चपातीबरोबर, लिंबू पिळून कांदाबरोबर खाऊन पहा, खूप जबरदस्त लागते ही भाजी. चिकन मटनच्या भाजीपेक्षाही या भाजीला खूप अप्रतिम टेस्ट असते. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, मराठी सुगरणला सबस्क्राईब करा. धन्यवाद.